लाकडाच्या कटर मशीनच्या पात्यात सापडून एका मृत्यू मालेगाव तालुक्यातील माले दाभाडे येथील अन्नपूर्णा नावाच्या लाकडाच्या वखारीत आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास एक तरुण कटर मशीनच्या पात्यात येऊन मरण पावल्याची धक्कादायक घटना घडली आहे मृत व्यक्तीची ओळख गोकुळ उखा पवार अशी झाली आहे सदर तरुण याच ठिकाणी काम करत असल्याचीही माहिती मिळत आहे पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि तपास सुरू केला आहे मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा तरुण सकाळी वखारीत काम करण्यासाठी आला होता आणि काही वेळानंतर तो पात्याच्या दिशेनं चालत आला असता त्याचे शिर धडापासून वेगळं झालं आहे असं घटनास्थळीवरील सीसीटीव्ही मध्ये दिसत आहे प्रथम दर्शनी ही आत्महत्या असल्याचं निदर्शनात येत असल्याची माहिती समोर येत आहे वृत्त संकलन विभाग महाराष्ट्र इथं जी घटना झाली वखरीवर आदिवासी समाजाचा मुलगा एक सर्वसाधारण एकदम गरीब कुटुंबातला तो इथं रोजीरोटी कमवत होता त्याची परिस्थिती जर पाहिली ती आता अचानक त्याच्या नशिबात होत ती गोष्टी घडून गेलेली आहे तर त्याला दोन लहान लहान मुलं आहे याचही काही जास्ती मोठं वय नाहीये सत्तावीस अठ्ठावीस याच वय तर जी घटना घडली ती घडून गेलेली आहे तर समोरच्या मालकांनी कमीत कमी त्याची फॅमिलीचा विचार करून काही गोष्टींचा निर्णय देवा तरी साधारण साडे अकरा बाराच्या दरम्यान घडलेली असेल गोकुळ उखा पवार रोकडबा नगर दाबाडी तर आमच्या गावकरींच्या वतीने आमची सगळ्यांची तीच अपेक्षा आहे त्याचं शेवटी की नातने म्हणताय की जतपर्यंत काही निर्णय ठोस येतं आमदाला होत नाही तत्पर्यंत आम्ही बाकीच्या बुरशेस गोष्टी ओ देणार नाही असं नातेवाईकांचे सगळ्यांचं म्हणणं आहे ना आम्ही गावकऱ्यांची सुद्धा आमची सुद्धा तीच भूमिका आहे